एक नावाचा आहे फेसबुकला, जो फक्त माझ्या नावावर जोगवा मागत असतो, माझ्या नावावर, दुसरा विषयच नाही. माझं नाव वापरायचं, माझा टिंब टिंब खायचा आणि जोगवा मागायचा. तर त्याचं म्हणणं आहे, मी केस का करत नाहीये, ही बाई का बरं केस करत नाही, हिला किती लोक शिव्या देत आहेत. अरे शिव्या देणारे कोण आहे माहिती का? ऐ रात्रीचा साडी घालून नाशिकमध्ये पैसे मागणाऱ्या, आत्ता लाईव्ह घेतली ना तू माझ्यावर, आता तुला तुकडा टाकलेला आहे मी. आता बिंदास आपलं 15 दिवस तुला पुरतं ते बेवड्या, हा भीक माग्या. तर आता ना ते जे कमेंट करणार आहे ना ते सगळ्या फेकाऊ पैदा केलेल्या बरं का. त्या फेकाधी ना तुझ्या तोंडाने तू सांगितलेलं आहे ना. आता उद्या आहे ना फेसबुकला ऐकवते मी तुझं रेकॉर्डिंग, तू बोललेला आहे ना एका जणाला, कसा तू 20-20 अकाउंट एका एका.